राजकारणात एकदा वाद उफाळला की त्यावर उपाय शोधणं जितकं गरजेचं असतं तितकंच कठीणही असतं. पण काही नेते अशा वेळी सरळ लोकांच्या भावना भिडवून डॅमेज कंट्रोल करण्याचा मार्ग शोधतात. असंच काहीसं घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणात आणि केंद्रस्थानी आहेत धनंजय मुंडे. धनुभाऊंनी डॅमेज कंट्रोलसाठी थेट भावनिक मुद्द्यातच हात घातला. ही ओळ ऐकून तुम्हाला वाटेल काय नेमकं घडलंय, कोणत्या मुद्द्यावर भावनांचा खेळ रंगतोय आणि त्यामागं राजकीय गणित काय आहे, याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Parli Vaidyanath जो की 12 ज्योतिर्लिंगांपैकी 5वा ज्योतिर्लिंग मानला जातो, त्याच्या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी राज्य सरकारने मोठं पाऊल उचललंय आणि त्यासाठीच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी या विकास आराखड्यासाठी वाढीव 83 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. या निधीमुळे या आराखड्याचा एकूण आकार आता 351 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलाय. ही बातमी परळीच्या लोकांसाठी अत्यंत आनंददायक असून या क्षेत्राच्या विकासात मोठा टप्पा आहे असं म्हणता येईल. परळी वैद्यनाथ मंदिर आणि त्याच्या परिसराचा विकास हे फक्त सामान्य बांधकाम किंवा दुरुस्तीचं काम नाहीये, तर त्यामागं पौराणिक आणि धार्मिक महत्त्वाचा मोठा विचार आहे. या मंदिराला महाराष्ट्र आणि भारतात एक वेगळं स्थान आहे, कारण हे ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र असून भाविकांच्या मनात त्याला विशेष श्रद्धा आहे. त्यामुळे या ठिकाणच्या विकासामध्ये कोणताही बदल करताना पौराणिक महत्त्व जपणं आणि त्या आधीपासूनच असलेल्या आध्यात्मिक वातावरणाचा सन्मान करणं हे मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठी अजित पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्यात की विकास कामं करताना या धार्मिक आणि सांस्कृतिक बाजूला न जाऊन आधुनिक आणि आवश्यक सोयी सुविधा देणं गरजेचं आहे. या विकास कामांमध्ये मंदिराच्या आसपासच्या परिसराचा निखार करणं, दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सोयी सुविधा वाढवणं, तसेच वाहनतळ तयार करणं ही महत्त्वाची बाब आहे. तसेच परिसरातील मेरुगिरी पर्वताच्या भागात कामे करण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे परिसराचा नयनरम्य आणि पवित्र अनुभव अधिकाधिक वाढेल. दर्शन मंडप, नंदी, शिवप्रतिमा, उद्यान आणि प्रवेशद्वार यासारख्या भागांचा समावेश या विकास आराखड्यात आहे. पण या सगळ्या कामांसाठी केवळ जमीनच नव्हे तर निधीचीही मोठी गरज होती आणि धनंजय मुंडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात या विकासाच्या आढावा बैठकीत या वाढीव निधीसाठी आग्रह धरला होता. त्यांनी या कामासाठी अधिक जमीन अधिग्रहण करण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली असून त्यासाठी आवश्यक निधीचा प्रश्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर मांडला. अजित पवारांनी तात्काळ या मागणीला मान्यता देऊन विकासासाठी निधी वाढवण्याचा मार्ग मोकळा केलाय. त्यामुळे आता हा आराखडा 268.68 कोटी रुपयांवरून 351 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आलाय. त्यामुळे केवळ सध्याच्या विकास कामांना चालना मिळणार नाहीये, तर भविष्यातील नव्या कामांची सुरुवात करण्यासाठीही आर्थिक आधार मिळालाय. अजित पवार यांनी या कामांना गती देण्यासाठी निधी मंजुरीसह नियोजन विभागाकडे या प्रकल्पाला वर्ग करण्याचा आदेश दिलाय, जेणेकरून काम लवकरात लवकर पूर्ण व्हावीत. धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत या विकास प्रकल्पाचे सादरीकरण केलं. त्यावेळी त्यांनी विकास आराखड्याच्या तपशीलवार माहिती दिली, ज्यात कोणकोणत्या कामांवर किती खर्च होणार आहे आणि कोणत्या टप्प्यावर कामं पूर्ण झाली आहेत हे सविस्तर सांगितलंय. त्यांनी खास करून या तीर्थक्षेत्राचा पौराणिक महत्त्व राखण्याचा आणि भाविकांना उत्तम सोयी सुविधा देण्यावर भर दिलाय. या विकासामुळे केवळ मंदिर परिसरच नव्हे तर संपूर्ण परळी आणि आसपासच्या भागाचा दर्जा उंचावणार आहे. भाविकांसाठी प्रवास सुलभ होईल, दर्शनाचा अनुभव आनंददायक होईल आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी परिसराचं सौंदर्य वाढवण्यात येणार आहे. त्यामुळं या प्रकल्पाला स्थानिक जनतेकडूनही मोठा पाठिंबा मिळतोय. शिवाय या विकासामुळे स्थानिक रोजगाराच्या संधीही वाढतील, जे परळीसारख्या छोट्या शहराच्या आर्थिक स्थितीसाठी फायदेशीर ठरू शकतं. एकंदरीतच पाहिलं तर परळी वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडा हा धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. राज्य सरकारच्या निधी वाढीन हा प्रकल्प अधिक सक्षम आणि प्रभावी बनेल अशी आशा आहे. या कामांमुळे महाराष्ट्रातील या पवित्र तीर्थस्थळाचा दर्जा अधिक उंचावेल आणि भाविकांना आधुनिक सुविधांसह आध्यात्मिक समाधानही मिळेल. याच सर्व गोष्टी ओळखून धनंजय मुंडे आता याच गोष्टींचा आधार घेत आणि पुढाकाराने सर्व गोष्टी करत भावनिक साथ मिळवत डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न करतायत असं देखील बोललं जाते. एकंदरीतच धनुभाऊंनी डॅमेज कंट्रोलसाठी थेट भावनिक मुद्द्यात हात घातल्याचं चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळते. राजकारणात एखादा वाद उफाळला की त्याचा परिणाम कमी करणं किंवा परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करणं फार कठीण असतं. पण काही नेते यावेळी लोकांच्या भावना भिडवून सगळं योग्य तेवढंच सांभाळण्याचा मार्ग शोधतात आणि सध्या धनंजय मुंडे यांच्याकडे या डॅमेज कंट्रोलचं काम आहे. धनंजय मुंडे यांचा हा प्रकल्पावर सक्रिय सहभाग आणि भावनिक संवाद हेच सध्या डॅमेज कंट्रोलच्या योजनेतील महत्त्वाची बाजू आहे असं म्हटलं जातं. लोकांच्या भावना ओळखून आणि त्यांच्या गरजांशी जोडून त्यांनी राजकीय तिढा कमी करण्याचा प्रयत्न सुरू केलाय, ज्यामुळे लवकरच त्यांचा कमबॅक शक्य होणार आहे असं राजकीय वर्तुळातही बोललं जातंय. म्हणूनच या संपूर्ण घडामोडींवरून परळी वैद्यनाथ तीर्थक्षेत्राच्या विकासाबरोबरच धनंजय मुंडे यांचा राजकीय खेळही आता नव्या टप्प्यावर येणार आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आता अशी भावनिक साथ घेत धनंजय मुंडे पुन्हा कोणत्या पद्धतीने पुढे येणार ते काही दिवसात समजेलच. पण सध्या तरी या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? परळीची जनता धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा पहिल्यासारखं ऍक्सेप्ट करेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.